सभागृहामध्ये रमी खेळणाऱ्या कृषिमंत्र्यांचा राजीनामा मागितला म्हणून छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणांचं महिनाभरामध्ये राजकीय पुनर्वसन करण्यात आले. युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून हकालपट्टी झालेल्या सूरज चव्हाण यांची आता राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड करण्यात आलेली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ, आदिती तटकरे, नवाब मलिक, समीर भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये सूरज चव्हाण यांना नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. तर काही दिवसांपूर्वीच सूरज चव्हाण यांनी छावाच्या प्रदेशाध्यक्षांना मारहाण केलेली होती आणि या मारहाणीमध्ये ते गंभीररित्या जखमी झालेले होते आणि त्यानंतर त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली होती आणि आता पुन्हा एकदा त्यांचं राजकीय पुनर्वसन झालं.
पक्षाच्या मूल्याच्या विरोधात जाणारे वर्तन हे स्वीकारले जाणार नाही म्हणून कठोर निर्णय घेऊन सूरज चव्हाणांना राष्ट्रवादी पक्षाने बाजूला केलं आणि असं ट्विट हे अजित पवारांनी 21 जुलै रोजी केलं आणि एक्झॅक्टली 23 दिवसानंतर पलटून म्हणजे जे युवक अध्यक्ष होते त्यांना प्रमोशन देऊन सरचिटणीस केलं. तर आता अशा पक्षाला काय म्हणायचं, अशा पक्षाचे नेते म्हणजे अजित पवारांना काय म्हणायचं आणि त्या पक्षाच्या अध्यक्षांना काय म्हणायचं? तर जे त्यांच्या शब्दाला खरे राहू शकत नाहीत, जे बोलतात एक आणि करतात एक, असे जे लोक असतात त्यांच्यावर आता जनतेने किती विश्वास ठेवायचा आहे जनतेने ठरवायचं.
Zee 24 Taas.